नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आली अठराशे क्विंटल, किमान दर आहे सहा हजार तीनशे पाच, कमाल दर आहे सहा हजार नऊशे वीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आली सहाशे अडुसष्ट क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सातशे, कमाल दर आहे सात हजार एकशे अकरा, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आली आठशे पंधरा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सात हजार दोनशे साठ, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आली बाराशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सातशे, कमाल दर आहे सहा हजार नऊशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे बारा रुपये.